मित्रांनो, मी Nature Care fertilizer marketing officer Rishikesh Jonge. मी आज पांगरी येथे आपले बोरकर भाऊ आहे, आकाश बोरकर यांच्या मिरच्या प्लॉटमध्ये आलो. त्यांच्या मिरच्या प्लॉटवर मी 7 दिवस अगोदर आलो. 7 दिवस अगोदर त्यांचा फोन आला सर मला की झाडाला मर वगैरे लागली मिरचीची. तर ती मर वगैरे लागली, झाडं मरत होते त्यांची. तेव्हा त्यावेळेस आम्हाला प्लॉटमध्ये जवळपास 20-25 झाडं दिसले होते मर मेलेली, मर आले झाडाला त्या आणि पिवळे पडले झाडं आहे सगळे. तर आता आम्ही त्यांना मी त्या त्या कंडिशनला नेचर केअर कंपनीचा WMF weed management formula हे त्यांना मी ड्रेसिंग करण्यात दिलं. तर ड्रेसिंग त्यांनी 1.5 किलो ड्रेसिंग केली या 10 गुंठ्याच्या प्लॉटसाठी. त्या त्यांनी आदल्या दिवशी त्याच्यामध्ये <clears throat> अर्धा किलो गूळ आणि दूध टाकलं होतं ना, दूध हे दोन्ही टाकलं होतं.
हां.
रात्रभर भिजू दिले आणि सकाळी त्याची ड्रेसिंग केली. तर ड्रेसिंग केल्यानंतर आलेला रिझल्ट बघा तुम्ही. डायरेक्ट एकही झाड आता मरणे उबळणे झालं कोणत्याच आणि प्लॉट एकदम फ्रेश झाला आहे. त्यानंतर त्यांनी कोणतंही वॉटर सोल्युबल काही टाकलं नव्हतं. मी सांगितल्यानुसार एक नंबर टोटल प्लॉटवर ग्रीनरी आहे आणि एक नंबर जबरदस्त सेट झाला आहे. आता आपण <clears throat> आकाश भाऊ बोलू. तुमचं नाव वगैरे सांगा, शेतकरी अनुभव सांगा.
माझं नाव आकाश रघुनाथ बोरकर, गाव पांगरी, हे तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
तालुका देवगड आहे.
मला सरांनी WMF औषध ड्रिचिंगसाठी औषध दिलेलं होतं. त्याची मी ते गूळ आणि दूध याच्यात मिसळून ड्रिचिंग केली, तर त्याचे रिझल्ट खूप छान आले.
ड्रेसिंग केली. जबरदस्त. आता का आपल्या प्लॉटवर मरीच ते कुठं
हां. आता याच्यानंतर मर काही दिसली नाही.
कोणतं झाड पिवळं पडलं नाही, मर नाही कुठं, एकदम जबरदस्त झालं WMF शेतकऱ्यांना.
नाही, आणि क्वालिटी आली बा.
WMF हा आमचा वीड मॅनेजमेंट फॉर्म्युला आहे. त्याच्यात ट्रायकोडर्मा, बिवेरिया, मेटारायझम हे सगळा मित्रबुरशी आहे. मित्रबुरशी आता कल्चर त्यात ते कोणत्याही झाडावर मळ येणे, उबळ लागणे, मिरचीला जे प्रॉब्लेम येतात ना, हा कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. त्याची ड्रेसिंग केल्यानंतर एकदम जबरदस्त झाले. धन्यवाद.